लाडात बघ कसे आलेत दोघं जण, की कसं कसं मॅनेज करायचं. हे बघा, हे पायपाचं काम आमचं चालू आहे मगापासनं. मारामारी करून आलाय. तुम्हाला सगळं दिसतंय पिवळं पिवळं. हे बघा, हे आमचे वाघे आणि शेरू यांचे डॉक्टर. आज नवीन फोनने सुरुवात केली आहे शूटिंग करायला. आणि हे बघा, इथे सगळे लाड झालेत. दोघं जण मगातपासून इकडे झोपलेले होते जमिनीवरती. आता कुणाल झोपून उठून बाहेर आलाय ना, बसलाय. त्याचा वाघ्या गेला अगोदर लाडात आणि मग शेरू. मला वाटतं ते विसरले होते वाटतं. हा कुणाल, दोघं जण विसरलेले की तू आहेस म्हणून. त्याला असं वाटलं की तू आत्ताच आलास का काही वाघ्याला, म्हणून तो आलेला. लाडात बघ कसे आलेत दोघं जण. वाघोबा, चला टिफिन बनवायचंय, जाऊया ना नंतर. शेरुआ जा तुझं आवरून घे नंतर. राज कुणाल जाणार आहे संध्याकाळी, त्याच्यामुळे ती पण सगळी आवराआवर करायची. संपली सुट्टी एका दिवसाची. ए बस झालं, दादाचं चावू नको ए शेरू, बस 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 झालं, बस झाले लाड. चला आता इथे मी घेतलेलं आहे हॉलमध्ये क्लीन करायला. आता तुम्हाला वाटेल की आता मध्येच ही साफसफाई कुठली, तर काय झालं की काल सकाळी हॉलमध्ये झाडू काढत होते आणि सहज असं सोफ्याखाली लक्ष गेलं, बघितलं तर थोडीशी धूळ वाटत होती. म्हणजे अधूनमधून झाडून घेत असते, पण काल बघितलं, काल थोडासा वेळ माझ्याकडे कमी होता, त्याच्यामुळे राहून गेलं. मग आज घेतलं हे क्लीन करायला. बाहेर सगळीकडे झाडू वगैरे काढून झाले होते, फक्त हॉलचंच माझं बाकी होतं. ते करायला घेतलं, पटापट सोफा वगैरे सरकवला. जोडीला कुणाल पण होता, म्हणजे कुणालने मला सोफा वगैरे सरकवायला मदत केली होती. आणि पटापट कचरा काढून घेतला आणि मग म्हटलं चला पुसून पण काढूया. तर मॉपने लगेच पटकन पुसून पण घेतलं. पंखे माझे साफ करायचे राहिले होते, म्हणजे आत्ता मध्ये बघा पाडव्याची साफसफाई केली ना, त्यावेळेस पंखे पुसायचं राहून गेलं, कारण माझा हात पोचत नव्हता म्हणून. म्हणजे किचनमध्ये माझं सगळं आवरून झालं होतं. टिफिन पण माझा बघा बनवून झाला होता. तुम्हाला मध्ये मध्ये करिश्मा दिसते, तर ती टिफिन भरायचं काम करत होती. आणि मग कुणालला म्हटलं मी की मला जरा फक्त पंखे तेवढे पुसून दे, तर त्यांनी पण हा म्हणाला आणि त्यांनी मला पंखे पुसून दिले. कुणाल माझा मला पंखे पुसून देतोय बघा. पंखे ना माझे पुसायचे राहिले होते, आता साफसफाई केली ना तेव्हा, कारण माझा हातच पोचत नव्हता, त्याच्यामुळे त्याला म्हटलं जरा पुसून दे. चला झालं. पक्ष्यांचा आवाज बघा किती छान येतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज कुणाल जाणार म्हणून थोडीशी लगबग गडबड सगळं चाललेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस तो निघणार आहे आणि आता सकाळची वेळ वाजले तर मला वाटतं काहीतरी 8:30 झालेत. तर आत्ता आम्ही चाललेलो आहे इथे तुम्हाला बघा काल सांगितलं होतं की इथे आमच्याकडे रस्त्याचं काम चालू झालं आहे आणि आपला जो पाण्याचा पाईप आहे ना तो असा काढून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे तिकडे जरा बघायला चाललं आहे की पाईप म्हणजे सकाळी मी जाऊन बघून आली, तर आता कुणालला पण घेऊन चालले. बघ कुणाल ना येतो आहे माझ्यावरून, म्हणजे त्यांचं जर का काम झालं असेल तर तो पाईप आहे ना तो जॉईन करून घ्यायला. आणि आमचे जे दीर वगैरे आहेत ना त्यांना पण जाऊन मी विचारते कसं काय करायचं ते. तर कुणाला आहे तर होईल ना फटाफट, नाही तर मग परत पाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे अडचण होईल मग. आणि खूप भला मोठा पाईप आहे तो, त्याच्यामुळे जॉईन करायला थोडासा वेळ जाणार. एक दोघांचं काम नाही ते, 3-4 माणसं लागणार. तुम्हाला मी दाखवते पुन्हा. हा पाईप कसा खाली आला आहे बघ हे करून. नाही ना तेच ना, हा बघा पाईप ना तुम्हाला मी काल आपल्या घराच्या इकडे काढले ना तो दाखवला नाही. हा बघा हा बाहेर तसा वडून ठेवला आहे, कारण JCB वगैरे आली तर परत पुन्हा हा घे आता JCB परत येणार आहे. हा इथं खेचून त्या साईडला घे, रस्त्यावरती पडला ना तो, मला वाटतं हा पडला वार. हां हां चल. हा मगाशी मी सकाळी गेली ना लवकर तेव्हा बरोबर होता तो, मला वाटतं आपोआप खाली पडला असेल. जरा जाऊन बघते. खूप मोठा पाईप आहे हो आपला, त्याच्यामुळे कारण आपलं घर पण थोडा बघा एक साईडला आहे ना, आणि बाकीची घरं कशी त्या आतल्या साईडला आहे जवळजवळ, आणि आपलं फक्त एक घर आहे ते एक साईडला आहे, असं सगळं आहे. आणि अर्धा पाईप इथे ना मध्ये जॉईन आहे आपला पाईप, अर्धा पाईप तिकडे काढून ठेवला आणि अर्धा हा ह्या साईडला. हे बघा हे वडाचं झाड आहे, असं सगळं आहे. चल जाऊया बघूया. कधी कधी अशी जी कामं असतात ना ताकदीची, जे आपल्याने होत नाही, मग तेव्हा कुणालच्या बाबांची कुणालची मुलांना असं खूप आठवण येते की कसं सगळं मॅनेज करायचं. त्याच्यामुळेच आज बघा कुणाला संध्याकाळी जाईल ना त्याच्या आधी म्हटलं होत असेल तर करून घेईन, नाही तर मग नंतरला मग काही ऑप्शन नाही आपल्याकडे. बघू मग कोणाला तरी सांगून हाताची घेऊन करता येईल. मग तुम्हाला मी दाखवते रस्ता जिथे खड्डा आहे ना, एक मिनटं दाखव. हे तुम्हाला दिसते ही माती आणि हे इथे असा खूप असा खड्डा आहे इथे. पावसात इथे भरपूर असं पाणी तुंबून राहतं, त्याच्यामुळे हा भराव टाकलेला आहे. आणि ते बघू कशा पद्धतीने करतायत ते. अजून काय चालू नाही आलं काम आता.
विचारून ये जाऊन मग पाईप केलं तर बघतो मी.
हां हा बघा अर्धा पाईप ना, मी काय बोलवते, हा बघ हा शेतातनं घेतला तर असा हे करून.
हा तिथं ठेवतो ना मी मग पटकन.
हां हा आधी विचारूया. हा बघा अर्धा पाईप इथे पडलेला आहे. असं एक साईडने घेतलं ना मग काय चिंता नाही मग आपल्याला, मग रोडच्या एक साईडला जाईल.
चल मला. हा चल मग नको करूया.
बघूया चल. हां तेच, हे बघा हे पाईपाचं काम आमचं चालू आहे मगापासनं. आता झालं बऱ्यापैकी झालं आहे, थोडंसं बाकी आहे. पुरेल ना तिकडनं सोडू मी थोडासा कुणाला घरात ना.
हां हां चल मग. हे बघा, हां हालत खराब झाली, खूप वेळ झाला आम्ही करतोय काम. हे रोडचं काम व्हायला म्हणजे अजून बरेच दिवस जातील, म्हणजे 15 ते 20 दिवस पण काय सांगू शकत नाही. आणि तोपर्यंत का पाणी आपल्याला लागलं तर अडचण होणार. त्याच्यामुळे हा जो पाईप आहे ना, हा रोड आता मी जिथून चालले ना, झाडीच्या आतून सगळं खेचून घेतला आम्ही तिघांनी. आता थोडंसं काम राहिलं आहे, ते दोघंजण करत आहेत, करिश्मा आणि कुणाल. मी चालले आता घरी, नाश्ता बनवायचा बाकी आहे, कारण आता काम करून करून सगळ्यांना भूक लागली जाम. आता म्हणजे अर्धा पाऊण तास झाला आमचं सगळं चाललेलं आहे. आणि मेन काय इथं सगळे झाडी बिडी आहे ना, त्याच्यामुळे जरा थोडंसं हे आहे, रिस्की आहे. पण काय करणार सांगा आता, पाणी तर हा लागणार ना आपल्याला, पाणी नाही तर सगळं गडबड होऊन जाणार. चला चालली मी घरी आता. हे असं जरा पाण्याचा जरा प्रॉब्लेम. ठीक आहे, ही बघा नाश्त्यामध्ये आज बनवली बोंबलाची भाजी, जी कुणाला आवडते. ये करिश्मा. आणि तांदळाची भाकरी केली. वेगळा नाश्ता करायचा होता पण ह्या पायपाच्या गडबडीत सगळं राहिलं आज. हा बघा, आणि हा एक बघा मारामारी करून आलाय. तुम्हाला सगळं दिसतंय पिवळं पिवळं, तर सगळे हळद लावले. आता डॉक्टरांना फोन केलाय, डॉक्टर तर येणारच त्याला इंजेक्शन द्यायला. हे असं एक ह्यांचा एक कारभार चालू असतो. हां, थोडंसं जरा हलकंसं ना मानेला लागलेलं आहे, रिस्क नको म्हणून लगेच डॉक्टरांना फोन केलाय. आता बघूया कधी येत ते. पिवळा पिवळा झालाय बघ ना कसा.
जास्त लागलेलं दिसत नाही, होईल.
हा
होईल बरं, जास्त लागलेलं दिसत.
नाही, पण तरी पण रिस्क नको ना, म्हणून म्हटलं येऊ दे डॉक्टरांना, एक इंजेक्शन खाऊ दे, मग त्यांना माहिती पडेल अशी मारामारी केल्यावर कसे इंजेक्शन खायला लागतात, हो की नाही ग?
इंजेक्शन भेटतात. आणि मागे कशी केली, एकाला भेटलं एकाला तर एक जाते मारामारी करायला.
हां लबाड.
हात जातो बरोबर.
आता ना मी जरा 5 मिनिटांना बसणार आहे. सकाळपासून धावपळ करून करून पाय ना माझे दुखायला लागलेत. जेवण करून झालं दुपारचं, म्हणजे मगाशी नाश्ता करून झाला ना, लगेच जेवण वगैरे पण करून घेतलं. ते कुणाला ना ते सुकी मच्छी बघा असते बघी वाकटी, त्याचं कालवण त्याला खूप आवडतं, त्याच्यामुळे त्याच्या आवडीचंच सगळं केलं आहे. हा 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 वारा आला मस्त, मागच्या पाडवीत बसले इथे, हे बघा इथे. आणि आता त्याला नेण्यासाठी वारा येतोय, वारा म्हणजे त्याला आता प्रवासामध्ये खाण्यासाठी मेथीची भाजी आणि फुलके असतात ना ते करणार आहे मी. तर सर्व रेडी करून ठेवलेलं आहे, फक्त फोडणी घालायचं आहे. आणि फुलके बनवायला अजून टाईम आहे, म्हणजे मला वाटतं 3, 3-3:15च्या आसपास करायला घेईन मी, कारण कुणाल 4:15ला निघणार आहे घरातून, म्हणजे थोडंसं मग गरम राहील ना, म्हणजे कसं गाडीतून मग खाली उतरायला नको. आणि थोडंसं पॅकिंग म्हणजे चहापत्ती आहे ना, चहाची पात ती काढायची थोडीशी. आणि केळी बघा आपण काढली होती ना, घड बघा आपला केळीचा पडला होता खाली, तर ती थोडीशी केळी देणार आहे बांधून. आणि मला नाही वाटत ती केळी पिकतील असं, चुना लावून ठेवलेलं आहे पण अजून पण ती कच्चीच आहेत ती.
थोडीशी पाठवून देणार, म्हणजे भाजी वगैरे करून खातील कोणतरी, बस एवढंच. आता जास्त सामान नाही देणार आहे, कारण एवढं बरं जाईपर्यंत त्याला मग ओझं होतं ना. आता येते वेळी पण त्याने कसं कसं सामान तो घेऊन आला, म्हणून बरं झालं, नाहीतर मग हालत खराब होते. हे असं प्रवासातनं सामान न्यायचं म्हणजे स्वतःची आपली गाडी असेल तर काही वाटत नाही, पण असं जेव्हा आपण ट्रेनने किंवा STने वगैरे प्रवास करतो ना त्यावेळेस थोडीशी अडचण होते, म्हणून जास्त काही देणार नाही मी, असं आहे ते सगळं. तर चला पटापट जरा करून घेते. एक तर मला आता ना शेरूचं मला टेन्शन आलं आहे. डॉक्टरांना मगाशी फोन लावला होता, ते म्हणाले येतो म्हणून. टायमिंग त्याने काय फिक्स नाही सांगितलं आहे, पण येतो असे म्हणाले. म्हणजे ते म्हणाले की सुजन जर का असेल तर त्याला इंजेक्शन द्यावं लागेल, आणि जर का सुजन नसेल तर नॉर्मल हळद वगैरे आहे ना ते लावून बरं होईल. पण मी त्यांना सांगितलं रिस्क नको आहे, तुम्ही या. कसलं बाबा भांडण झालं होतं त्या रॉनीबरोबर शेरूचं आणि ह्याचं. हे अशी हे दोघं पण ना जाम आगाऊ आहेत, भाग्या आणि शेरू. तर रॉनी बिचारा साधा भोळा आहे, त्यांनी अजिबात कळ काढली नव्हती, कारण मी तिथे स्वतः होती जेव्हा मी पाईप बघायला गेलो त्यावेळची गोष्ट सांगते मी. ह्याने समोरून कळ काढली शेरूने आपल्या. हे खूप दोघं जण आगाऊ झालेले आहेत, त्यांचे अति लाड झाले आहेत, त्याच्यामुळे असं सगळं झालेलं आहे. पण उगाच जीवाला घोर नको म्हणून मी डॉक्टरांना सांगितलं तुम्ही या आणि बघा आणि त्याला काय जे काय वॅक्सिन आहे ना ते देऊन टाका म्हणून, रिस्क नको उगाचच असं. तर जरा जरा बसते, जरा 5 मिनटं बसते आता आणि जाते पुन्हा किचनमध्ये. तर ही बघा मेथीची भाजी आणि इथे कांदा आणि मिरची मी टाकलेलं आहे. स्लो गॅसवर जरा लाल करून घेते. आणि यात आहे ओलं खोबरं, जे मी ना किसून ठेवते म्हणजे बरं पडतं. म्हणजे बघा आयत्या वेळेस पटकन ही भाजी करून घेते. लाटू दे पटापट तयार करून घेते ना. तर इथे माझं फुलके बनवायचं काम चालू आहे. मेथीची भाजी बघा करून दाखव. हे बघा ही रेडी झाली मेथीची भाजी. आणि फुलके भरते म्हणजे चपात्या कशा कडक वगैरे बघा व्हायचा चान्स असतो ना, त्याच्यामुळे त्याचे फुलके बनवते पटकन ना, म्हणजे थंड पण होत नाही, असे राहतात व्यवस्थित. आणि आपण घी वगैरे लावतो ना त्याच्यामुळे असे नरम पण राहतील. आणि थोडेसे जास्त बनवलेत म्हणजे कुणालचे बाबा आहेत ना त्यांना हे फुलके की नाही भरपूर आवडतात, त्याच्यामुळे त्यांना पण थोडंसं देणार आहे. सुका नाश्ता त्यांना आवडत नाही त्याच्यामुळे नाही बनवला. हे असं गरम गरम जर का फुलके वगैरे दिले, आता गरम नाही तर थंडच होऊन जातील जाईपर्यंत, पण ते खातील आवडीने असं. अजून किचन बघा, म्हणजे हे सगळं झालं का लगेच किचन पण आवरायचं, सगळा पसारा पडलाय किचनमध्ये, तो मी लगेच आवरून घेणार. आणि मग कुणाची थोडीफार जी पॅकिंग करायची ना ते करायचं आहे.
तर मगाशी मी तुम्हाला म्हणाले की पाय थोडे म्हणजे दुखतात म्हणून, तर सकाळपासनं म्हणजे सतत किचनमध्ये आज मी उभी राहिले होते आणि प्लस ते पाईपचं पण काम होतं आणि त्याच्यामुळे थोडी धावपळ झाली आणि मग पाय माझे ना दुखायला लागले. आता वयाप्रमाणे थोडासा त्रास होतो, त्याच्यामुळे थोडा वेळ आराम केला मी. आणि मग लगेच किचनमध्ये आल्यानंतर माझं बघा कुणालचं टिफिनचं पण करून झालं. ते करून झाल्यानंतर सकाळी जी मी भांडी घासली होती ना चहा नाश्त्याची, ती पटापट घासून घेतली होती. सकाळीच नाश्ता करून झाल्यानंतर ती लावून घेतली आणि नंतरला लगेच ते किचनचं सगळं होतं ना भांडी वगैरे, दुपारी जेवण वगैरे आम्ही झालो होतो आणि प्लस कुणालचा टिफिन बघा बनवून झाला ना, ती सर्व भांडी एकत्र करून पटापट घासून घेतली. किचनसुद्धा लगेच क्लीन करून घेतलं. नंतर थोडा वेळ मी लगेच बागेत गेले. बागेतून जे काही सामान काढायचं होतं म्हणजे चहाची पात काढायची होती, परत एक दोन पपई पण काढली आणि केळी आपली काढलेलीच होती, ती सर्व एकत्र करून ते सगळं सामान मी पॅक करून ठेवलं. नंतरला पुलके थंड झाले, भाजी पण थंड झाली होती, ते सगळं डब्यामध्ये भरून ठेवलं आणि सगळं पिशवी म्हणजे व्यवस्थित सगळं चेक पण केलं की व्यवस्थित सगळं भरलं आहे का. म्हणजे असं जेव्हा आपण पॅकिंग करते ना मी, म्हणजे एक 5 ते 6 वेळा चेकिंग करून पण बघते काही राहिलं आहे का. आणि असं म्हणजे चुकून बघा कधी एखादी गोष्ट भरायची बघा राहून झाली. तर इथे बघा हे आपला टिफिन, ही आपली मेथीची भाजी, पुलके आणि हा कुणालच्या बाबांसाठी पण एक डबा भरला होता. त्यानं तसं सांगितलं नव्हतं आणि कुणाला फक्त एवढंच सांगितलं की मी आठवणीने फक्त बाबाला डबा दे. आणि पिशवीमध्ये हे असं सगळं बघा 2-3 वस्तू आहेत ना, त्या पॅकिंग करून कुणालकडे सगळ्या देऊन झाल्या होत्या. मग कुणाल बघा निघाला आपला. ऊन बघा बाहेर किती आहे तो. ही एक पिशवी पॅकिंग केलेली आहे.
खरं आहे.
आणि डबा कुठं टाकलास जेवणाचा?
बॅगेत
हां चल, पाण्याची बॉटल.
ठेवले बॅग.
हां जा.
जातो.
फोन करा.
हा
गाडीत बसल्यावर करशील का तिथे पोचल्यावर करशील? हां, तर रिक्षावाल्यांना पहिला आता फोन कर. जा सावकाश जा. सगळं घेतलंच ना, काय विसरलं नाही ना?
घेतो.
हां बघ ऊन काय लागतंय बघ.
भरपूर आहे.
जा गाडी परत सुटा बिटायची, जा पटकन टायमात फोन कर मला पण तिकडे पोचल्यावरती. हां हां, बाबाला फोन कर कुणाल. हां हां चल. पोर माझा गेला उन्हात ना. तर रिक्षावाल्यांना फोन लाव पहिला. आणि आता कुणाल गेला बघा मुंबईला. आता त्याचा फोन आला की तो बसलाय गाडीमध्ये आणि बघा बांधून ठेवलं आहे त्याला. डॉक्टर आता येत आहेत त्याला इंजेक्शन द्यायला, त्याच्यामुळे सर्व पूर्वतयारी आमची चाललेली आहे. हे जे डॉक्टर जेव्हा येतात ना तेव्हा त्यांची ट्रीटमेंट असते ना बाबा, सगळं डेंजर असतं, खूप रिस्की असतं, खूप खूप.
हे ना इतकं हैराण करतात ना, त्याच्यामुळे असं खूप सांभाळून सगळं करावं लागतं. तर येतील ते आता पटकन, बघूया आता ते आल्यानंतर थोडंसं जमलं तर तुमच्या शेअर करेन, नाहीतर बघू, कारण करिश्मा आणि मी आम्ही दोघीच जणी आहोत, त्यांना जरा पकडायला वगैरे लागेल ना, त्याच्यामुळे बघू, पण थोडंफार शेअर करेन. तर सगळे हां, मग हे बघा, हे आमचे वाघे आणि शेरू यांचे डॉक्टर.
काय तेव्हा जरा केस विस्कटले.
नाही, आज रविवार आहे तरी पण आले ते आपल्या शेरूला बघायला, ही मोठी गोष्ट.
हो, यायला पाहिजे.
हां तेच,
हम्म.
किती हैराण केलं बापरे.
भरपूर भरपूर ओळखतात का बरेच जणांना?
हा, आता वाघ्या शेरूला ओळखतात ना सगळेजण, मग ते डॉक्टर मला वाटतं का तुम्हाला ओळखतात मग ते.
हा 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 हा.
हां. आणि इथे डॉक्टरांनी शेरूला आपल्याला इंजेक्शन वगैरे दिले आणि छान प्रकारे त्याची ट्रीटमेंट त्यांनी केलेली आहे. आता थोडंसं माझ्या मनातलं बोलते, म्हणजे खूप कुठेतरी असं मन ना माझा दुःखी होतं कुणाल गेल्यानंतर. म्हणजे नाही हो, एखाद्या दिवसासाठी तो येतो, पण असा येतो आणि जातो, कुठेतरी मन नाराज होतं. म्हणजे जेव्हा तो येतो ना तेव्हा मी खूप आनंदी असते आणि ज्यावेळेस त्याची जाण्याची वेळ येते त्यावेळेस इतकं मन नाराज असतं ना की आता ते मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. आत्ता मी तुम्हाला शांत दिसते व्हिडिओमध्ये, पण मला माहीत आहे की जसं जसं ते वेळ जाईल, म्हणजे रात्र होईल, तसं तसं मला हा त्रास होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा ताईंनो.